सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. आज आपण गुळवे पाटील नॅचरल फार्मच्या खपली गावाच्या शेतात उभे आहोत. पेरणी केल्यानंतर साधारणतः याला वीस पंचवीस दिवसांनी कल्कीचा स्प्रे झालेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी कल्कीचा वापर केल्यानंतर ही जे गव्हाचे फुटवे आहे या ठिकाणी संख्या तीस पस्तीस फुटवे आलेले आहे या ठिकाणी आता बघ. आणि अतिशय हिरवागार काळाजारात कुठल्याही प्रकारचा रासायनिक खताचा वापर केलेला नसून या ठिकाणी फक्त कल्कीचा वापर केलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश हा आहे की अजित परब सरांना या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद द्यायचे आहे मला. यावर्षी मी असं ठरवलं की हा शेत पडीक ठेवावी, कारण की पाणी भरायला माणसं मिळत नाही, मजूर मिळत समस्या आहे. मग याच्यावरती मात करत मी काय केलं की ड्रीपवर खपली गहू केला. अशा पद्धतीने तीन तीन फुटावरती लॅटर टाकून त्यांनी खपली गहू केला आणि दर पाण्याला दोनशे लिटर कलकी ड्रीपमधून सोडली. त्यानंतर स्प्रे पण कलकीच झाले. त्यामुळे आपण बघतो निरोगी असा गहू या ठिकाणी आलेला आहे. याच्यावरती तांबेरा नाही आहे, त्यानंतर मावा नाही आहे, कुठल्याही प्रकारचा असा काळा जे म्हणतो गहू बऱ्याच ठिकाणी बघा जमीन अशी गहू काळा दिसतो, हा असा पूर्ण असा शुभ्र गहू दिसतोय, एकदम पिवळा धमक. तर हा व्हिडिओ परब सरांना डेडिकेट करतो मी, किंवा त्यांना आभार मानण्यासाठी, त्यांना कोटी कोटी धन्यवादासाठी करत आहे, कारण की या पूर्ण तीन एकर क्षेत्रामध्ये फक्त कल्कीचा वापर झालेला आहे, ना की कुठल्याही रासायनिक खतं डी ए पी असेल, युरिया असेल किंवा कुठल्याही ज्या सेंद्रिय निविष्ठा कंपन्या तयार करतात त्या असे असं कुठलंही न वापरता छान असा प्लॉट या ठिकाणी आलेला आहे. दरवेळेस पाण्यामधून कलकी सोडली आहे ड्रीपमधून आणि तीन स्प्रे या ठिकाणी लागोपाठ कलकी झालेली आहे दर पाण्यानंतर. खूप छान असा प्लॉट आलेला आहे. ज्यांना विषमुक्त शेती करायची आहे परंतु त्यांच्याकडं आता ज्या काही ट्रॅडिशनल पद्धती आहे त्याच्यामध्ये माणसं खूप लागतात, खर्च खूप येतो, तर त्यांनी आमच्या प्लॉटला येऊन नक्की व्हिजिट करावी. अतिशय कमी खर्चामध्ये सुंदर असा प्लॉट आलेला आहे. माझा या ठिकाणी हा जो खपली गहू आहे, म्हणजे ह्या वर्षी मला असं वाटतं की मला माझ्या खर्चाच्या दहा पट नक्की या ठिकाणी नफा मिळणार आहे. तर ज्या कुणाला वाटतं की मला विषमुक्त शेती करायची आहे आणि माझ्याकडं खूप भांडवल नाही किंवा माझ्याकडं खूप निविष्ट घ्यायला पैसे नाही, त्यांनी या पद्धतीने परब सरांनी तयार केली कलकी वापरावी. आपलं शेत अगदी थोड्या क्षेत्रापासून सुरुवात करावी. तुम्हाला सांगतो अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी कलकीचा बघायला मिळतोय. जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बन पण वाढणार आहे, पिकाची ग्रोथ पण चांगली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी कलकी तयार करताना जो होणारा जो त्रास आहे, बाकीच्या जे निविष्ठा करताना आपल्याला त्या गाळाव्या लागतात वगैरे, काहीही त्रास नाही आहे. नितळ पाण्यासारखी कलकी तयार होते, फक्त ती आपल्या ड्रीपमधून सोडायची किंवा स्प्रे करायचा आहे. अतिशय कमी कटकटीचं काम शेतकऱ्यासाठी या ठिकाणी परब सरांनी केलेलं आहे आणि त्यांनी आता जी नवीन कलकी तयार केली आहे ती पण माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर thanks to Ajit Parab sir की ज्यांच्यामुळं आज माझी शेती ही सुजलम सुफलम झालेली आहे. खरा सुजलम सुफलमचा अर्थ काय आज आहे, मला या शेतामध्ये आल्यानंतर आज या ठिकाणी माझं ऊर भरून आलेला आहे की शेतकऱ्याला सुजलम सुफलम कधी होऊ शकतो, जेव्हा त्याचा खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढेल आणि त्या उत्पन्नाला घेणारा जो चांगला ग्राहक मिळेल तेव्हा शेतकरी सुजलम सुफलम होईल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद अजित परब सर.